उदय सामंतांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतलेली आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलो असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहिलं होतं सहा दिवस मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं आणि सरकारच्या विनंतीनंतर त्यांनी एक महिन्याचा अवधी हा सरकारला दिलेला आहे. सध्या ते हॉस्पिटलमध्ये आहेत आणि उदय सामंत यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यात आलेली आहे.
प्रकृतीची चौकशी झाल्यानंतर प्रकृती कशी आहे विचारल्यानंतर मनोजजींनी शासनानं काय केलं पाहिजे याच्यावर चर्चा आमच्याशी केली. पण मी स्वतः डॉक्टरांशी चर्चा केलेली आहे की आता प्रकृती त्यांची सुधारते आणि त्यांच्या प्रकृतीचा प्राधान्यक्रम देखील सरकारच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी सकारात्मक भूमिका घेऊन मनोजजींनी ज्या ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्याच्यावर आचारसंहितेमध्ये थोडं उशीर झाल्यामुळं पुन्हा एकदा युद्धपातळीवर आम्ही सगळ्यांनी मिळून काम सुरू केलेलं आहे.